Paranda च्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे किंवा मराठवाड्यातल्या भुईकोट किल्ल्यांचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला अशा पद्धतीचे भुईकोट किल्ले इतरत्र कुठेही पाहायला मिळणार, कारण त्यावेळेसच्या कागदपत्रामध्ये वर्णन असं येतं की उत्तरेस शहाजहान तर दक्षिणेस शाह. शहाजी महाराजांची तुलना शहाजहानसोबत व्हायची. शहाजी महाराजांचा डेलीचा रुटीन कसा होता वेकअप म्हणजे उठल्यानंतरचा, तर त्यांना मंगलवाद्य वाजवून उठवलं जायचं. इसवी सन सोळाशे अठ्ठावीस सोळाशे एकोणतीस ला शहाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि सोळाशे बत्तीस पर्यंत शहाजी महाराजांचा मुक्काम या किल्ल्यावर होता, कारण त्यावेळेस हा किल्ला निजामाची राजधानी होता. शहाजी महाराजांनी निजामाचाच एक लांबचा नातेवाईक असलेला एक मुलगा सोळाशे बत्तीस ला मांडीवर बसवला, त्याला दत्तक घेतला आणि शहाजी महाराजांनी एका नवीन Nizam shahi ची स्थापना केली. शहाजी महाराजांनी शिवाजी महाराज ज्यावेळेस जिजाऊ मासाहेबांच्या पोटात होते त्यावेळेस स्वतंत्र राज्य अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न सुरू. गेम ऑफ थ्रोन्स एक सिरीज आहे, त्या सिरीज मध्ये ज्या पद्धतीनं सिंहासनासाठी राजकारण झालंय त्या लेवलचं राजकारण शहाजी महाराजांच्या काळात या Paranda किल्ल्याच्या आणि परिसरामध्ये घडलेलं. की जिजाऊ मासाहेबांना गरोदर असताना पहिल्यांदा या किल्ल्यात ठेवण्यात आलं, पण नंतर सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना इथून हलवण्यात आलं आणि नंतर शिवनेरीवर ठेवण्यात आलं आणि शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला. हा जो काही मराठवाडा दौरा आहे, मराठवाडा म्हणण्यापेक्षा dharashiv जिल्हा हा जो दौरा आपला आहे तो आता खऱ्या अर्थाने सुरू होतोय. त्यातलं आपलं पहिलं ठिकाण आहे Paranda. तर Paranda चं वैशिष्ट्य असं आहे की Paranda किल्ला हा बांधलाय बहमनी साम्राज्य जे होतं इथं महाराष्ट्रामध्ये किंवा दख्खनीमध्ये जे होतं सगळ्यात पहिल्यांदा, आदिलशाही, Nizam shahi, कुतुबशाही, इमादशाही आणि बरीदशाही या पाच शाह्या ज्या एका राज्यापासून तयार झाल्या ते बहमनी राज्य. त्या बहमनी राज्याचा एक सेनापती होता, एक वजीर होता किंवा एक प्रधान होता त्यांच्या दरबारातला, त्याचं नाव आहे Mahmud Gawan. त्या महमूद गवाननी हा किल्ला बांधला अशा पद्धतीचे उल्लेख आपल्याला वाचायला मिळतात सगळ्या पुस्तकात. कुठलंही पुस्तक तुम्ही काढा, प्रके घाणेकरांचं असेल, पाळंदे सरांची पुस्तकं असतील किंवा याच्या संबंधित जी काही उपलब्ध तत्कालीन काळातली कागदपत्र आहेत या सगळ्यामध्ये आपल्याला Mahmud Gawan यांना हा किल्ला सगळ्यात पहिल्यांदा बांधला असा उल्लेख वाचायला मिळतो. Paranda च्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे किंवा मराठवाड्यातल्या भुईकोट किल्ल्यांचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला अशा पद्धतीचे भुईकोट किल्ले इतरत्र कुठेही पाहायला मिळणार. तुम्ही किल्ले फिरलेले, तुमच्या सगळ्यांना किल्ल्याची संकल्पना माहिती आहे, बेसिक संकल्पना की किल्ला का बांधतात, त्याच्या बाहेर असणारे हा परकोट किंवा दुसरी तटबंदी आणि याच्या बाहेर येतं डायरेक्ट खंदक जे बाहेरच्या बाजूला. आणि आपण ज्या पुलावरून आता थांबून आतमध्ये आलो तर असं म्हणतात की हा पूल आधी उचलल्या जात होता साखळीने, नंतर बंद करण्यात यायचा, म्हणजे हा किल्ला पूर्णपणे डिटॅच केला जायचा. मग परत त्या दंतकथा येतातच की या खंदकामध्ये मगरी सुसरी वगैरे सोडल्या होत्या, पण ते आपण त्या लॉजिकमध्ये जात नाहीत की मगर सोडली सुसर सोडली तर त्याला खायला काय, त्याला खायला लागणार ना.
हां. बरं.
आणि असं थोडीच आहे की लोक पळत पळत यायची आणि खंदकामध्ये पाण्यात उडी मारायची, त्यांना खंदक दिसायचा नाही, मग मगरी त्यांना खायच्या. तर त्यावेळेसच्या ज्या काही बऱ्याचशा किल्ल्यांवर असतील, देवगिरी किल्ल्यावर होत्या, देवगिरी किल्ल्यावर तशा प्रकारची व्यवस्था होती, पण इथं तसं दिसत नाही. दुसरी गोष्ट की जमिनीवरच्या किल्ल्यांना डोंगरी किल्ल्यांपर्यंत जाण्याचा हा जो प्रवास आहे त्याला कारण काय ठरलं, तर त्याला कारणीभूत ठरलं तोफा.
आता या जमिनीवरच्या किल्ल्यांना, भुईकोट किल्ल्यांना जर आपण वेढा घातला अथवा तोफांचा मारा केला तर सहज शक्य आहे तुम्हाला की आतमधल्या मुख्य इमारतींना तुम्ही तोफाच्या मदतीने उद्ध्वस्त करू शकता, बरोबर आहे. किंवा लांब लांबपर्यंत या किल्ल्यांवर असणाऱ्या तोफांचा तुम्ही मारा करू शकता. डोंगरी किल्ल्याचा प्लस पॉईंट काय होतो की एक तर चढाई दुर्गम आहे, किल्ल्यावर तुमचे तोफगोळे जात नाहीत. उदाहरण घ्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडच्या वेढ्यामध्ये ज्यावेळेस सिद्धी जोहरने अडकवलं, सिद्धी जोहरने खूप प्रयत्न केले तोफगोळ्याचा मारा करायचा, पण ते सक्सेसफुल झाले नाहीत. तिथे मदतीला आले इंग्रज, राजापूरचे इंग्रज हेनरी रिव्हिंग्टन, आणि त्यांनी काय केलं तर त्या तोफा शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये सिद्धी जोहरला दिल्या आणि त्या तोफांचा मारा झाला शिवाजी महाराजांच्या विरोधात पन्हाळगडावर, आणि सिद्धी त्या इंग्रजांच्या तोफा लांब पल्ल्यांच्या होत्या, म्हणजे लांबपर्यंत मारा करू शकत होते, म्हणून ते तोफगोळे पन्हाळगड किल्ल्यापर्यंत गेले जमिनीवरून. म्हणजे हे जे काही इंटरेस्टिंग गोष्टी त्या तुम्हाला इतरत्रही रिलेट करता येऊ शकतात. या Paranda किल्ल्यावर Mahmud Gawan ज्यावेळेस बांधकाम केलं त्यानंतर इथं बरीच वेगवेगळ्या प्रकारच्या शाह्यांनी, वेगवेगळ्या प्रकारच्या राजांनी इथं राज्य केलं. सगळ्यात पहिल्यांदा बहमनी राजे आले, त्याच्यानंतर बहमनीच्या राज्याचे पाच तुकडे झाले. त्यात पहिला झाला बरीदशाही, इमादशाही, कुतुबशाही, आदिलशाही आणि Nizam shahi. या निजामशाहीचं जे राज्य आहे, या निजामशाहीच्या राज्यामध्ये हा Paranda किल्ला यायचा. ज्यावेळेस हा Paranda किल्ला निजामशाहीकडे होता त्यावेळेस पंधराशे नव्याण्णव शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या एकतीस वर्षाआधी हा किल्ला मुघलांनी जिंकून घेतला. आणि मुघलांकडे हा ज्यावेळेस किल्ला गेला, जहांगीरच्या एका मंत्र्याने हा किल्ला, एका सरदाराने हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर तब्बल चोवीस पंचवीस वर्ष हा किल्ला मुघलांकडे राहिला आणि त्यानंतर परत निजामाने हा किल्ला जिंकून घेतला अहमदनगरच्या Nizam shahi. आता आपण मगाशी आलो करमाळ्यावरून, करमाळ्यावरून नगर फक्त शंभर किलोमीटरवर, परंड्यावरून नगर एकशे वीस किंवा एकशे चाळीस किलोमीटर असेल, म्हणजे अहमदनगर इथून एवढा जवळ आहे. तर त्या अहमदनगरच्या निजामशाहीने हा किल्ला जिंकून घेतला, त्यांच्याकडे हा किल्ला आला. त्याच्यानंतर मुघलांनी घेतला, त्यानंतर परत निजामाने जिंकून घेतला. या किल्ल्याच्या संदर्भात इथल्या स्थानिक लोकांची किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये, dharashiv जिल्ह्यामध्ये एक दंतकथा आहे, ह्याला दंतकथाच मी म्हणतो कारण याला कुठलाही कागदोपत्री पुरावा नाहीये. इसवी सन सोळाशे अठ्ठावीस सोळाशे एकोणतीस ला शहाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला होता आणि सोळाशे बत्तीस पर्यंत शहाजी महाराजांचा मुक्काम या किल्ल्यावर होता, कारण त्यावेळेस हा किल्ला निजामाची राजधानी होता चार वर्ष. आता शिवाजी महाराजांचा जन्म झालाय सोळाशे तीस ला, त्याच्यामुळे बऱ्याच अभ्यासकांचं असं मत आहे की जिजाऊ मासाहेबांना गरोदर असताना पहिल्यांदा या किल्ल्यात ठेवण्यात आलं, पण नंतर सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना इथून हलवण्यात आलं आणि नंतर शिवनेरीवर ठेवण्यात आलं आणि शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला. त्याच्यामुळे इथले आमच्या सगळ्या लोकांची अशी भावना आहे की महाराजांचा जन्म Paranda किल्ल्यावर झाला असता, पण जिजाऊ मासाहेबांना गरोदर असताना तिकडे शिफ्ट करण्यात आलं सुरक्षेच्या कारणामुळे. पण त्याला असा कुठला पुरावा नाही. विजयराव देशमुखांचं जे शिखकर्ते शिवराय नावाचं पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये आपल्याला याच्याविषयीचे उल्लेख वाचायला मिळतात. आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की तुम्ही गेम ऑफ थ्रोन्स किती जणांनी बघितलं इथं?
सगळ्यांनी.
क्या बात आहे. तर गेम ऑफ थ्रोन्स एक ज्यांनी बघितलं नाही त्यांच्यासाठी एक सिरीज आहे, एक सिरियल आहे टीव्हीवर यायची.
त्या सिरीजमध्ये ज्या पद्धतीनं सिंहासनासाठी राजकारण झालंय त्या लेवलचं राजकारण शहाजी महाराजांच्या काळात या Paranda किल्ल्याच्या आणि परिसरामध्ये घडलेलं. गोष्ट अशी आहे की Shahaji Maharaj सगळ्यात पहिल्यांदा निजामशाहीकडे होते, तिथून ते मुघलांकडे गेले, तिथून ते आदिलशाहीकडे गेले, तिथून ते परत निजामशाहीकडे आले. निजामशाहीतून मुघलांकडे जाण्याचं कारण काय होतं तर खंडागळी हत्ती प्रकरण पहिल्यांदा झालं. खंडागळी हत्ती प्रकरण झाल्यानंतर काही वर्ष शहाजी महाराजांनी लखुजी जाधवराव या दोघांमध्ये वाद राहिले बराच काळ. आणि सोळाशे अठ्ठावीस सोळाशे एकोणतीसच्या वेळेस शहाजी महाराजांचे सासरे लखुजी जाधवराव एवढे स्ट्रॉंग झाले की कुठेतरी जाऊन निजामाच्या राज्यामध्ये एक प्रकारची धाकधूक निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्यावेळेस जो निजाम गादीवर बसला होता तो प्रचंड दारू प्यायचा आणि त्या निजामाला त्याच्या दरबारातला एक सरदार जो लखुजी जाधवरावांचा सगळ्यात मोठा विरोधक होता तो स्वतः त्यांना दारू पाजायचा त्या निजाम. आणि त्यानं लखुजी जाधवरावांवर स्वतःची असणारी जलसी, स्वतःचा असणारा मत्सर भाव हा निजामाच्या कानामध्ये ओतला. निजामाला प्रचंड त्यानं मॅन्युप्युलेट केलं लखुजी जाधवरावांच्या विरोधात आणि लखुजी जाधवरावांची निजामाच्या दरबारात हत्या झाली, त्यांच्या मुलासहित आणि नातवासहित, यशवंतरावासहित. या गोष्टीमुळे Shahaji Maharaj जरा थोडेसे अस्थिर झाले. शहाजी महाराजांनी निजामशाही सोडली, मुघलांकडे गेले. मुघलांकडे गेल्यानंतर मलिक अंबरचा मृत्यू झाला होता. मलिक अंबरचा मुलगा जो होता, मलिक अंबरच्या मुलाच्या ताब्यामध्ये निजामशाही गेली आणि त्यानं डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला शहाजहानसोबत. आता एक लक्षात घ्या, शहाजहान उत्तरेत आहे. अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये मलिक अंबरचा मुलगा हा पॉवरमध्ये, त्याचे शहाजहानचे चांगले संबंध आहेत. इकडे दक्षिणेमध्ये आदिलशाही आहे. आदिलशाहीमध्ये इब्राहिम आदिलशाह मरण्याच्या वाटेवर आहे आणि त्याच्यासोबत गादीवर येणार होता त्याचा मुलगा मोहम्मद आदिलशाह. पण हा मोहम्मद आदिलशाहचा एक मोठा भाऊ होता. तर या मोहम्मद आदिलशाहनं आपल्या मोठ्या भावाला मारलं, त्याचे डोळे फोडले, त्याचे बोटं कापले आणि नंतर गर्दन मारली आणि त्याने त्याच्या इतर सख्या भावांनाही मारून टाकले. या मोहम्मद आदिलशाहला गादीवर बसवण्यामध्ये दोन माणसांचा हात आहे. एक आहे खवास खान आणि दुसरा आहे मुस्तफा खान. आणि या दोघांपैकी मुस्तफा खानाने शहाजी महाराजांना नंतर अटक केली होती, बेड्या वगैरे घातल्या होत्या हातामध्ये आणि त्यांची धिंड वगैरे काढण्याचा प्रकार केला. तर या दोघांची मदत घेऊन हा निजा मोहम्मद अली शाह गादीवर बसलाय. विजापूरला आदिलशाही आहे. इकडे निजामशहाचा जो मेन माणूस आहे मलिक अंबरचा मुलगा आणि इकडे शहाजहान यांचे वेगळे संबंध आहेत. इकडे आदिलशहाचे मुघलांसोबत वेगळे संबंध आहेत. Shahaji Maharaj एकटे पडले आणि शहाजी महाराजांना एक स्वतंत्र काहीतरी प्रयत्न करायचा. त्यांना आदिलशाही नकोय, mughal नकोय, निजामशाही नकोय. आपण जे म्हणतो की शहाजी महाराजांना स्वराज्याचे प्रणेते, स्वराज्याचे संकल्पक, ते का म्हणतो तर त्यांना या सगळ्या गोष्टींची उबग आली होती. त्यात त्यांच्या सासऱ्यांना मारण्यात आलं, त्यांच्या मुलांना मारण्यात आलं. शहाजी महाराजांना ही सुलतानशाही नको वाटायला लागली आणि शहाजी महाराजांनी शिवाजी महाराज ज्यावेळेस जिजाऊ मासाहेबांच्या पोटात होते त्यावेळेस स्वतंत्र राज्य अस्तित्वात आणण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यांनी स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याची धडपड सुरू केली. ती सहाच महिने चालली.
त्याला आपण स्वराज्य म्हणू शकत नाही, कारण तसं काही त्याला एक नाव देण्यात आलेलं नव्हतं. शहाजी महाराजांना फक्त स्वतःचा राज, स्वतःचा जो प्रांत आहे जहागिरीचा तो स्वतंत्र करून घ्यायचा होता या तिन्ही शाह्यांकडून. आणि शहाजी महाराजांनी तो प्रयत्न केला, सहा महिने ते टिकलं, पण नंतर शहाजी महाराजांना दुर्दैवानं आदिलशाहीकडे जावं लागलं. शहाजी महाराजांना आदिलशाहीकडे जायचं नव्हतं, शहाजी महाराज निजामशाहीकडे गेले. तिकडे मलिक अंबरच्या मुलाची आणि शहाजी महाराजांची खटके उडायला सुरुवात झाली. शहाजहानला कळलं की शहाजीचं महत्व वाढतंय, आपल्याला शहाजीला दाबण्याची गरज आहे, म्हणून शहाजहानने निजामशाहसोबत संबंध चांगले प्रस्थापित केले. आता शहाजी महाराज एकटे पडले, म्हणून शहाजी महाराजांनी जुन्नरजवळ एक किल्ला आहे पेमगिरी, त्या पेमगिरीच्या किल्ल्यावर शहाजी महाराजांनी निजामाचाच एक लांबचा नातेवाईक असलेला एक मुलगा सोळाशे बत्तीस ला मांडीवर बसवला, त्याला दत्तक घेतला आणि शहाजी महाराजांनी एका नवीन निजामशाहीची स्थापना केली. सोळाशे बत्तीस ला महाराष्ट्रात दोन निजामशाही होते, कर्नाटकामध्ये आदिलशाही होती, उत्तरेमध्ये mughal होते, आणि एक निजामशाही शहाजी महाराजांची. आणि शहाजी महाराजांनी दोन लेटर पाठवले. एक पाठवलं शहाजहानला की आमची निजामशाही खरी निजामशाही याला तुम्ही मान्यता द्या, माझ्या निजामशाहीचा तुम्हाला सपोर्ट राहील, मी तुमच्याकडं मांडलिक म्हणून येईल, तुमच्या वतीने मी या प्रदेशामध्ये राज्यकारभार करेन, जो भाग जिंकेल तो पूर्णपणे तुमचा असेल, मी तुमच्या वतीने तो सांभाळेल. आणि दुसरं लेटर लिहिलं आदिलशहाला, मोहम्मद आदिलशहाला, आणि त्याला सांगितलं की तुम्ही माझ्या आदिलशाहीला खरी निजामशाहीला खरी निजामशाहीची मान्यता द्या, मी तुमच्यासोबत एकनिष्ठ राहील. दोन्ही लेटर गेले. शहाजहान पण ऍक्सेप्ट, त्याला म्हणलं की ठीक आहे, डन, ऍक्सेप्टेड, मी तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहे. मोहम्मद आदिलशाह पण म्हणला मी तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहे. पण दुर्दैवाने शहाजहानच्या आदिलशाही दरबारामध्ये मुरार जगदेव नावाचा एक सरदार, ज्यानं दोन वर्षाआधी पुणे जाळलं होतं, तो शहाजी महाराजांचा एका अर्थाने चांगला मित्र झाला होता. आणि त्यानं शहाजी महाराजांना गळ घातली की तुम्ही आमच्याकडे या. आणि आदिलशाहीने मान्यता दिली शहाजी महाराजांच्या निजामशाहीला खरी निजामशाही असल्याची. आणि शहाजी महाराजांनी मुघलांच्या विरोधात जाणं पसंत केलं. मग जुनी निजामशाही आणि mughal एक झाले, शहाजी महाराजांची निजामशाही आणि आदिलशाही एक झाले, आणि महाराष्ट्रामध्ये दोन शाह्या एकमेकांच्या विरोधामध्ये उभ्या राहिल्या, दोन वेगळ्या शाह्यांच्या विरोधात. आणि हे युद्ध चाललं चार वर्ष. आणि चार वर्षानंतर शहाजी महाराजांना हरवायला आदिलशाह आणि शहाजहान महाराष्ट्रात आले, शहाजी महाराजांच्या विरोधात युद्ध केलं, शहाजी महाराजांना हरवलं आणि त्यानंतर कायमस्वरूपी कर्नाटकाला जावं लागलं. ह्या सगळ्या घडामोडींचा साक्षीदार हा Paranda किल्ला. कारण स्वराज्याचं स्वतंत्र होण्याचं जे स्वप्न पाहिलं होतं त्या स्वप्नामध्ये या Paranda किल्ल्याने फार महत्वाची भूमिका घेतली होती. काही काळ हा Paranda किल्ला शहाजी महाराजांची राजधानी म्हणून सुद्धा या पद्धतीने या Paranda किल्ल्याचं कामकाज चालू होतं. त्याच्यानंतर मग हा किल्ला आदिलशाहीकडे गेला. औरंगजेबाच्या काळामध्ये औरंगजेबाने हा किल्ला जिंकून घेतला आणि त्याच्यानंतर हा हैदराबादच्या निजामाकडे गेला, जो भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत निजामाकडे राहिला. आता या किल्ल्याचं सगळ्यात मोठे दोन वैशिष्ट्य, एक, या किल्ल्यामध्ये प्रचंड तोफ आहे.
जी विजापूरची मुलुक मैदान तोफ आपण म्हणतो, सगळ्यात फेमस, ती मुलुक मैदान तोफ या किल्ल्यावर होती. आणि या किल्ल्यामधून ती तोफ मुरार जगदेव घेऊन गेला विजापूरला आणि ती तोफ नंतर विजापूरला गेली. ती तोफ पहिल्यांदा इथं होती आणि त्याच नावाची आणखीन एक तोफ या वरच्या बुरुजावर आहे, तिचं नाव आहे मलिक मैदान, मलिके मैदान. त्यानंतर आझह पैकार नावाची एक तोफ आहे, ती हैदराबादच्या निजामाची तोफ आहे. त्यानंतर डचांच्या दोन तोफ आहेत, ब्रिटिशांची एक तोफ आहे. या ठिकाणी एक आपण या प्रकारच्या देवड्या बघतोय, अशाच प्रकारची एक पहारेकरांची छोटी देवडी आहे पुढे गेल्यानंतर. तिथं कमीत कमी साडेपाचशे ते सहाशे असे छोटे मोठे तोफगोळे पडलेले उघड्यावर. हे तोफगोळे कसे असायचे याचाही तुम्हाला अंदाज येतो, तोफा कशा पद्धतीच्या असायच्या याचाही तुम्हाला अंदाज येतो, तोफांचं मेकॅनिझम कसं आहे, तोफा चालवायच्या कशा किंवा त्यावेळी लोक तोफा कसे चालवायचे हे आपण वर गेल्यानंतर पाहणारच आहे. या किल्ल्याविषयी आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे जी काही बाकीच्या किंवा मराठवाड्यातल्या किल्ल्यांविषयी, की हे एकतर पठारी किंवा जमिनीवरचे किल्ले, हे भुईकोट किल्ले. जरी डोंगरी किल्ले निर्माण झाले तरी या किल्ल्यांचं महत्व कमी झालं नाही. या किल्ल्यासाठी फार मोठ्या मोठ्या लढाया झाल्या. स्वतः औरंगजेबाने परंड्याच्या लढाईमध्ये इंटरेस्ट घेतला होता आणि या औरंगजेबाचा मामा मुमताज महल, जिच्या नावाने आज ताजमहल बांधण्यात आले, त्यात मुमताज महलचा सख्खा भाऊ आणि शाही शहाजहानचा मेहुणा शाहिस्ते खान, ज्यावेळेस त्यानं पूर्ण आपल्या शिवाजी महाराजांच्या विरोधात शाहिस्ते खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळेस त्याने छप्पन दिवस चाकणच्या किल्ल्याला वेढा घातला आणि छप्पन दिवस लागले त्याला चाकण जिंकून घ्यायला. त्याच वेळेस या शाहिस्ते खानाने आदिलशाहीच्या ताब्यात असलेला हा परंड्याचा किल्ला जिंकून घेतला होता. आता मला सांगा, चाकणचा किल्ला परंड्याच्या किल्ल्यासमोर किती छोटा आहे? गडीच आहे ना ती, पुण्याजवळ असणारा चाकण.
हम्म.
Paranda तर मजबूत आहे, पण चाकण घ्यायला छप्पन दिवस लागले आणि हा फक्त दहा दिवसात जिंकला. ह्याला कारण काय होतं? ह्याला कारण असं होतं की आदिलशाही शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काहीशी वीक झाली होती आणि त्यांचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन होतं शिवाजी महाराजांकडे, या किल्ल्याकडे होतं दुर्लक्ष आणि या किल्ल्यावर सैन्य कमी होतं. शाहिस्ते खानाने या किल्ल्याच्या किल्लेदाराला पैसे चारले, लाच दिली आणि त्याच्याकडून हा किल्ला घेतला. पण त्यानं औरंगजेबाला पत्र लिहून सांगितलं की मी अतिशय शर्थीचे प्रयत्न केले, अतिशय शौर्य दाखवलं आणि मी हा Paranda किल्ला जिंकून खावंदांना सादर करतो. अशा प्रकारची पत्र शाहिस्ते खानाने पाठवली आणि त्याचे शर्तीचे प्रयत्न आणि जीवावर उदार होऊन केलेले प्रयत्न म्हणजे किल्लेदाराला लाच देणं. पण हा किल्ला ज्या जो सोळाशे साठ ला मुघलांकडे गेला तो पुढे सतराशे वीस सतराशे एकवीस पर्यंत मुघलांकडे राहिला. जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष किंवा साठ वर्ष हा किल्ला मुघलांकडे राहिला. त्याच्यानंतर मग परत हैदराबादच्या Nizam shahi च्या अंडर हा किल्ला आला आणि नंतर भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत हा किल्ला Nizam shahi कडे होता. नंतर तो परत भारतामध्ये आला. आता या किल्ल्यामध्ये बऱ्याच तोफा आहेत, काही मूर्त्या आहेत, वैशिष्ट्यपूर्ण गदेगळ आहे. गदेगाळ बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहित नसेल. ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी आपण ती गदेगाळ पण बघू आणि नंतर तटबंदीवर जाऊन आपण पूर्ण किल्ला वरून तटबंदीवरून पाहू.
तर ह्याचा अं, चालुक्य राष्ट्रकूट वगैरे त्या काळापासून इतिहास नाही मिळत?
नाही, काही संबंध नाही.
लास्ट.
चालुक्य आणि राष्ट्रकूटांनी किल्ले का बांधायचे हा सगळ्यात मोठा प्रश्न.
हां.
आपण एक समजून घेऊया की किल्ल्यांची निर्मिती व्हायची गरज का पडली.
किल्ले का बांधण्यात आले?
ओ
तर एका विशिष्ट व्यक्तीचं संरक्षण करण्यासाठी, त्याच्या खजिन्याचं संरक्षण करण्यासाठी, आणि जरी त्याच्या राज्यावर हल्ला झाला तरी त्या हल्ल्यापासून त्याला आणि त्याच्या परिवाराला एक सुरक्षित जागा असावी म्हणून एक तटबंदीयुक्त घराची निर्मिती व्हायला सुरुवात झाली आणि तो राजवाडा हळूहळू किल्ल्याच्या स्वरूपामध्ये रूपांतरित झाला.
हां. ओके. ओके.
आणि अशा प्रकारची जी किल्ल्यांची रचना आहे, आता याच्यावर बघा तुम्ही कमळाच्या पाकळ्यांसारखी डिझाईन दिसते बुरुजांवर, किंवा
हा.
हां हां.
अशा पद्धतीचे तुम्हाला हे कमानी दिसतात, किंवा अशा पद्धतीच्या कमानी दिसतात, हे अशा पद्धतीच्या कमानी, हे सगळ्या कमानी आहेत ना, हे नक्षीदार कमानदार ही रचना भारतामध्ये आणली आहे मुघलांनी किंवा अफगाणिस्तान, इराण, इराक या पूर्वेकडच्या देशातल्या परधर्मीय लोकांनी, ज्यांना आज आपण मुसलमान म्हणतो.
मुलं मुस्लिम सत्ताने
त्यामुळे हे जे आर्किटेक्चर आहे हे पूर्णपणे इस्लामिक आर्किटेक्चर. पण हे इस्लामिक आर्किटेक्चर ज्यावेळेस दख्खनेत आलं, भारतात आलं, त्यावेळेस त्याला आपण आपल्या पद्धतीने मॉडिफाय केलं आपल्या स्थापत्यानुसार, आणि आपण एक नवीन स्थापत्यशैली आर्किटेक्चरल फॉर्म इव्हॉल्व्ह केला, डेव्हलप केला, त्याला आपण म्हणतो Indo-Islamic architecture.
Architecture.
हे Indo-Islamic architecture. तर चालुक्य किंवा राष्ट्रकूट, राष्ट्रकूटांचा काळ हा चालुक्यांच्या सहाशे वर्ष आधीचा आहे, किंवा कुठले चालुक्य म्हणताय त्याच्यावर डिपेंड.
ओ
काही चालुक्यांचं म्हणजे बदामीचे चालुक्य राष्ट्रकूटांच्या शंभर वर्ष आधी होते आणि कल्याणी चालुक्य हे राष्ट्रकूटांच्या चारशे वर्षानंतर सत्तेत आलेले. आता हे एवढे जुने राज्यकर्ते, ज्यावेळेस दगडांचे महाल बांधण्याची कन्सेप्ट होती आणि तोफांचा आविष्कार नव्हता, दारुगोळ्याचा आविष्कार नव्हता, कुठल्याही पद्धतीने दारूचा वापर करून भिंती उद्ध्वस्त करायचं मेकॅनिझम उपलब्ध नव्हतं, हत्तीपेक्षा मोठी कुठलीही सिस्टीम नव्हती जर तुम्हाला कुठल्या गोष्टी उद्ध्वस्त करायच्या असतील तर.
तो मग
अशा परिस्थितीमध्ये किल्ल्यांची निर्मिती का होत? आता किल्ल्यांची निर्मिती होण्याच्या मागे कारण काय, तर तुम्हाला जर तो गोळा येऊन तुमच्या ह्याच्या घरावर धडकला तर ती तटबंदी तेवढी मजबूत पाहिजे ना. आता ह्याची वॉलची थिकनेस बघा ना, केवढी एवढी थिकनेस आहे.
हां, तुटला नाही पाहिजे
एवढ्या थिकनेसला जर एक मोठा गोळा येऊन धडकला तर बाहेरची लेअर पडेल, पण आतली लेअर आहे ना सुरक्षित.
व्यवस्थित.
म्हणून एवढी मजबूत तटबंदी निर्माण करण्याची सुरुवात झाली, ज्याची सुरुवात झाली पंधरा शतकापासून पुढे. विजयनगर काळामध्ये सुद्धा किल्ल्यांची निर्मिती झाली, पण विजयनगर काळातल्या किल्ल्यांची तटबंदीची जाडी ही फार फार तर एवढी, कारण दख्खनीत तोफा तोपर्यंत आलेल्या नव्हत्या.
हं, दोन अडीच फूट.
दख्खनीत तोफा फार उशिरा आल्या. आता देवगिरीचा किल्ला आहे, देवगिरीचा किल्ला हा वर एवढ्या डोंगरावर, हा तेवढाच यादवांच्या काळात होता.
हां.
जे खालची तटबंदी आहे ना जमिनीवरची, ती सगळी मलिक अंबरनी बांधलेली आणि मोहम्मद बिन तुगलकनी, ज्याला आपण वेडा तुगलक म्हणतो किंवा येडा मोहम्मद म्हणतो, त्या त्या दोघांनी खालची तटबंदी बांधली.
मग खालचं का त्यांना? हो.
ह्या त्या दोघांच्या काळामध्ये तोफा होत्या
हो.
हम्पीला तोफा कुठेच नाहीत सापडत.
आहे. नंतरच्या काळात आदिलशाहीने जिंकून घेतलं. आदिलशाही आदिलशहाने कृष्णदेवरायासोबत युद्ध केलं, त्यास त्या आदिलशहाकडे अडीच हजार बंदूकधारी होते.
हा. पण हो.
पण एवढं असून पण कृष्णदेवरायाने ते युद्ध जिंकलं. त्यांना आदिलशाह युसुफ आदिलशहाला पत्र लिहिले, ते पत्र रिवेल सुलतानमध्ये पान नंबर सोळा का सतरावर छापलेलं आहे. आणि त्या पत्रात आदिलशाह म्हणतो, आदि कृष्णदेवराय म्हणतो आदिलशहाला, तुला जर या युद्धामध्ये तह करायचा असेल आणि शरणागती घ्यायची असेल तर आधी तुला माझ्यासमोर यावं लागेल, माझे पाय धुवावे लागतील आणि माझे धुतलेल्या पायाचं पाणी तुला प्यावं लागेल, त्याचं चुंबन घ्यावं लागेल, तर मी तुला माफ करतो.
पण ही अट ऐकल्यावर अर्थात आदिलशाह पळून गेला होता आणि दुर्दैवाने त्याच्या काहीच वर्षानंतर कृष्णदेवरायाला मारून टाकलं सगळ्यांनी एकत्र.
सर, मला विचारायचं होतं, तुम्ही आता म्हटला जर म्हणजे Shahaji Raje आतापर्यंतच्या इतिहासातून हेच समजतंय की अनुकूल परिस्थिती असती तर Shahaji Raje कदाचित पहिले छत्रपती झाले असते. तर तुम्ही आता म्हटला की सहा महिने त्यांनी अ, अल्पकाळ का होईना स्वराज्य स्थापनेचा जो काही त्यांचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न म्हणजेच निजामशहाचा तो दत्तक मुलगा घेऊन गादी Nizam shahi स्थापन केली.
नाही, ते सोळाशे बत्तीस
हा, मग तो प्रयत्न नेमका कुठे आणि कधी ते मला
सोळाशे तीस शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेस स्वतंत्र राहण्याचा प्रयत्न.
म्हणजे कुठल्या, म्हणजे आता तुम्ही म्हटलं Paranda ही त्यांची जवळपास राजधानीच होती, म्हणजे या भागात का, म्हणजे कुठे?
हा या भागामध्ये वेरूळची पाटील की शहाजी महाराजांची, वेरूळची पाटील की मालोजीराजे भोसलेंची.
अच्छा. हा हा. अच्छा.
शिवाजी महाराजांचं मूळ गाव. आता मूळ गाव म्हणजे काय की आपली शेती कुठं एखाद्या ठिकाणी असते किंवा आपलं घरदार एखाद्या ठिकाणी असतं, आपल्या आजी आजोबांचं घर एखाद्या गावात असतं, तर आपण काय म्हणतो मूळ गाव आहे माझं, मी प्रॉपर त्या गावचं आहे. तर शिवाजी महाराजांचं मूळ गाव हे मराठवाड्यातलं वेरूळ.
हम्म.
शिवाजी महाराज मूळचे मराठवाड्याचे, नंतर ते गेले पश्चिम महाराष्ट्रात. मालोजीराजांकडे पाटील की वेरूळच्या त्या गावाची, ती शहाजी महाराजांकडे चालत आली, ते नंतर शिवाजी महाराजांकडे चालत आली.
हम्म.
त्यामुळे हा प्रदेश त्यांच्या माहितीतला आहे, या प्रदेशामध्ये ते राहिलेले, निजामशाहीमध्ये असताना या प्रदेशात ते फिरलेले. त्याच्यामुळे त्यांनी पहिल्यांदा स्वतंत्र होण्याचा प्रयत्न इथून केला, त्यांना जमलं नाही.
या भागात.
नंतर ते निजामशाहीत गेले, तिकडे शहाजी शहाजहानसोबत शहाजी महाराजांचे खटके उडायला लागले. कारण त्यावेळेसच्या कागदपत्रामध्ये वर्णन असं येतं की उत्तरेस शहाजहान तर दक्षिणेस शहाजी.
हम्म.
शहाजी महाराजांची तुलना शहाजहानसोबत व्हायची. तुम्हाला खोटं वाटेल, शहाजी महाराजांचा डेलीचा रुटीन कसा होता वेकअप म्हणजे उठल्यानंतरचा, तर त्यांना मंगलवाद्य वाजवून उठवलं जायचं शहाजी महाराजांना. मग शहाजी महाराज उठले की पहिल्यांदा ते सूर्याचं दर्शन घ्यायचे. मग त्यांच्यासमोर एक परात ठेवली जायची, त्याच्यामध्ये असायचं
तूप असायचं.
तूप किंवा जे काय त्याच्या दुधापासून तयार केलेला पदार्थ, ते त्याच्यामध्ये पहिले त्यांचं तोंड बघायचे, त्यानंतर मग परत ते दुधामध्ये तोंड बघायचे, त्यानंतर मग परत पाण्यात तोंड बघायचे, आणि त्याच्यानंतर मग परत ते बाहेर यायचे. त्यांचे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मंत्री त्यांच्यासोबत असते, त्यांचे सेवक असते, ते त्यांच्या अंगावर मंगल पाणी छिडकायचे. मंगल कलशाने त्यांचा अभिषेक घातला जायचा रोज, दह्यानी तुपानी दुधाने त्यांची आंघोळ घातली जायची, त्यानंतर त्यांना चांगले वस्त्र घातले जायचे, त्यानंतर त्यांना सेंटेड फ्लेवर त्यांच्या अंगावरून फिरवला. आता अत्तर वगैरे या नंतरच्या गोष्टी, आपल्याकडे अत्तर नसायचा, एक धूपबत्तीसारखा एक सेंटेड फ्लेवर असतो, तो अंगावर हे केला जातो, थोपला जातो.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुवासिक फुलांचा वास देण्यात यायचा आणि त्याच्यानंतर त्यांना लोकांना दर्शन देण्यासाठी बाहेर आणण्यात यायचं कोर्टमध्ये. मग पहिल्यांदा तिथं गायक यायचे, कवी यायचे, नाटककार यायचे, मग लेखक यायचे, त्याच्यानंतर मग दरबारातले इतर मुख्य मुख्य लोक यायचे, त्यानंतर सर्वसामान्य प्रजा. एका राजाप्रमाणे शहाजी महाराज राहत होते. ही शहाजी महाराजांची लाईफस्टाईल शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी अशा पद्धतीचं वर्णन येत नाही महाराजांचं.
पण ही सुरुवातीपासून होती का साऊथला गेल्यानंतरची होती?
प्रॉमिनंटली साऊथला गेल्यानंतर, पण साऊथला गेल्यानंतर मला असं वागायचं असं होऊन चालत नाही ना, त्याला कुठेतरी एक मूळ असतं.
नाही, ते आहे असं.
सुरुवात झालेली आहे.
बॅकग्राऊंड कुठेतरी असतं. आणि जरी शहाजी महाराजांचं स्वप्न स्वराज्य निर्मितीचं होतं किंवा स्वतंत्र राहण्याचं होतं, ह्याला कुठलाही ठोस पुरावा नसला किंवा आपण जरी म्हणत असलो की शहाजी महाराज हे स्वराज्य संकल्पक आहेत, त्यांच्या संकल्पनेतून स्वराज्याचा विचार पुढे आला, ह्या गोष्टी खऱ्या आहेत का खोट्या आहेत किंवा ह्याला तुम्ही कुठल्या अंगाने घ्यायचं आहे ते घ्या, पण स्वतः शहाजी महाराजांनी दोनदा प्रयत्न केला. एकदा स्वतः स्वतंत्र होण्याचा आणि एकदा हातातली बाहुली निजामाला बनवून सगळं राज्य स्वतः सांभाळण्याचा, आणि ते राज्य चालवलं चार वर्ष, एवढं व्यवस्थितपणे चालवलं आणि एवढं डॉमिनेट केलं की शहाजी महाराजांना हरवायला स्वतः शहाजहानला यावं लागलं. इमॅजिन करा, वीस कोटी वर्षाचं उत्पन्न शहाजहानचं सोळाशे छत्तीसचं, त्यावेळेसचे वीस कोटी, आणि त्यावेळेस सोळाशे छत्तीस ला मध्य प्रदेश पासून काश्मीर पर्यंत अर्ध अफगाणिस्तान आणि पूर्ण बांगलादेश आजचं एवढं राज्य शहाजहानचं आहे, पण तो स्वतः दख्खनीत उतरतोय शहाजी महाराजांना हरवायला. त्या माणसाची काहीतरी असणार ना त्यावेळेस ताकद, काहीतरी इन्फ्लुएन्स असणार या दख्खनीवर, आणि तोच इन्फ्लुएन्सचा वापर झाला शिवाजी महाराजांना. त्या गोष्टीचा पूर्ण वापर शिवाजी महाराजांनी व्यवस्थितपणे करून घेतला, म्हणून स्वराज्याच्या उभारणीत जो शिवाजी महाराजांना ज्या लेवलचा त्रास झाला त्याही पेक्षा जास्त त्रास होण्याची शक्यता होती. पण दुर्दैवाने म्हणजे आदिलशाही आणि जी कुठली mughal वगैरे होती त्यांच्या दुर्दैवाने शिवाजी महाराजांना एक खूप चांगला बाप त्यावेळेस लाभला की ज्यानं सगळ्याच गोष्टींनी सपोर्ट केला. म्हणजे झेंडा देणं असेल, राजमुद्रा देणं असेल, माणसं देणं असेल, कान्होजी जेधेसारखा माणूस शहाजी महाराजां शिवाजी महाराजांकडे पाठवणारा माणूस शहाजी महाराजांचा. ह्या सगळ्या गोष्टी बघता कुठेतरी एक बॅकग्राऊंड आहे आणि त्या बॅकग्राऊंडचा वापर करून शिवाजी महाराजांनी.
शिवाजी महाराज जेव्हा दक्षिणेतून इकडे आले, पुण्यात आले, तेव्हा ते राजमुद्रा आणि झेंडा घेऊन त्यांच्याकडनंच आलेले ना?
बरोबर.
मग त्यांचं तिकडनंच हे होतं का बा तुला जाऊन तिकडे राज्य उभारायचंय?
नाही, शिवाजी महाराजांची स्वतंत्र नेमणूक केली ती त्यांची जहागिरी सांभाळायला, आणि ती जहागिरी सांभाळण्यासाठी स्वतंत्र शिक्का दिलेला होता
हां. राज राज
शहाजी राजांनीच राजमुद्रा त्यांची
पूर्ण ती. हा, शहाजी महाराज.
हां.
पण ती कशासाठी होती? पुणे, सुपे, चाकण, इंदापूर, बारामती आणि बाळा बारामावळ ह्या पूर्ण गोष्टींची जबाबदारी शहा शिवाजी महाराजांनी शहाजी महाराजांच्या वतीने सांभाळण्यापेक्षा तुम्ही सांभाळा, माझ्या जागी तुम्हीच अपॉइंटेड आहे, म्हणून ते राजमुद्रा वगैरे देण्यात आले.
हो. असं. हो.
पण शिवाजी महाराजांनी आपल्या वडिलांनी दिलेली राजमुद्रा अखेरपर्यंत ठेवली, प्रत्येक पत्रावर तीच मुद्रा वापरली.
ठीक.